ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी नांदूरघाट येथून बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मोठी घोषणा केलेली आहे. नांदूरघाट या ठिकाणी लोकसभा निकालानंतर दंगल घडली होती. पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाकण्यात आली होती आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या गावामध्ये राडा झाला होता. आज त्याच गावामध्ये लक्ष्मण हाके यांची ओबीसी आरक्षण बचाव संवाद यात्रा आहे. या ठिकाणी त्यांनी भाषण केलेलं आहे. ओबीसी बांधवांबरोबर त्यांनी या ठिकाणी संवाद साधलेला आहे. संवाद साधत असताना कार्यकर्त्यांमध्ये, ओबीसी बांधवांमध्ये मोठा जोश होता. यावेळी लक्ष्मण हाके यांनी बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मोठी घोषणा केलेली आहे. ही घोषणा नेमकी काय केलेली आहे हे आता आपण जाणून घेऊया, पाहूया नेमकं ते काय म्हणाले ते.
ज्या ज्या माता भगिनीने आमचं औक्षण केलं त्या सर्व माता भगिनींचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर माझा मित्र सचिन माळी आणि शीतल साठे यांनी आपल्या खड्या आवाजामध्ये आपल्या ओबीसीचं गीत गायलं, त्यांचं सुद्धा मी हार्दिक असं आभार मानतो. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू राजा, महात्मा ज्योतिराव फुले, पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, नरवीर राजा उमाजी नाईक, महात्मा बसवेश्वर, भगवान बाबा, वामन बाबा, तुमच्या आमच्या समाजामध्ये जन्माला येऊन अखिल मानव जातीसाठी कार्य करणाऱ्या या सगळ्या बहुजनांच्या लोकदैवतांना सॅल्यूट, नमस्कार. ज्या माणसानं भगवानगडावर जावावं आणि ऊसतोड कामगारांना दसऱ्याच्या मेळाव्याला आव्हान करावं, त्याच स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जावं आणि इथल्या राजाला, इथल्या सरदाराला, इथल्या वतनदाराच्या खांद्यावर हात ठेवावा आणि म्हणावं, मी तुला आमदार करणार आहे. मगाशी कोण म्हणजे ठीक आहे, पुढे येतोय पुढे येतोय. मगाशी कोणीतरी बीड जिल्ह्याच्या वतीनं घोषणा देत होत, बीड जिल्हा नाही, आता इथून पुढे घोषणा दुसरी द्यायची.
संपूर्ण महाराष्ट्राचा किल्ला, कारण संपूर्ण महाराष्ट्रामधला माझा माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, माझ्या मुस्लिम समाजामधला बागबान, कुरेशी, कासार, माझा दलित बांधव, माझी आंबेडकरी जनता, माझा आदिवासी बांधव, या सगळ्या अठरा पगड जातीची मोठ तुम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये बांधावी लागणार आहे. काय हो, नांदूरघाट सर्कलला आज आम्ही इथं आलोय. तुमचं स्वागत बघितलं तिकडून येत असताना, घोषणा बघितल्या, जेसीबी मधून फुलांची उधळण बघितली. आता काही लोक म्हणतील बघा ओबीसीचे नेते जेसीबी मधून फुलं उधळून घेते, कारण तुम्ही आम्ही काही केलं की बघवत नाही. तुमच्या आमच्या पोरानं चांगले कपडे.